नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण घेवड्याची शेंग बनवणार आहे. मी नीट करून घेतली बघा, बारीक बारीक असं कट करून घ्यायची, हातात मोडून वरल्या शिरा काढून घ्यायच्या, स्वच्छ धुवून घेतलेले बघा. आता कढई ठेवूया आपण गॅसवर. कढई आपली तापते, तेल घालूया आपण. तेल गरम होते आपलं. तेल आता गरम झाले, शेंग घालूया आपण. झटपट शेंग ही तयार होते बघा. कवळी शेंगा आणि लगेच शिजायला पण लगेच लगेच शिजते. आता तेलामध्ये चांगली परतून घेऊया. मी शेंग थोडीच करते, दोन जणांना पुरेल अशी शेंग घेतल्या करायला. तुम्हाला जास्त बनवा असलं तर बनवा. एक चमचा मसाला घालूया आपण, कांदा लसूण मसाला, सॉरी एक चमचा बेडगी पावडर घातली, एक चमचा मसाला घातला, दाण्याचा कूट घालूया शेंगदाण्याचा दोन चमचे, चवीपुरतं मीठ घाले, मिक्स करून घेऊया. झटपट ही भाजी तयार होते. तुम्ही डब्याला पण पटकन अशी करून देऊ शकते. घेवड्याची शेंग चवीला अप्रतिम आहे. थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून परत घातलं मी थोडं. व्यवस्थित मसाला संग परतून घ्यायची शेंग. शेंग शिजापुरतं पाणी घालूया आपण. झाकण ठेवे, एक पाच मिनटं ठेवायचं. पाच मिनटानंतर बघायचं बघा, शेंग बरंच पाणी सगळं आटलेलं आहे आपल्या शेंगातलं. तर शेंग शिजले का बघूया. शेंग शिजली, आता गॅस बंद करून घेऊया. अशा पद्धतीने घेवडे शेंग तयार झाले बघा. काहीच टाईम लागत नाही, घरातल्या साहित्यात ही भाजी तयार होते. जास्त काही वाटण घालायची गरज नाही. दाण्याचं कूट असलं कशी भाजी तयार होते बघा. वरून कोथिंबीर घालले. सुकी भाजी तुम्ही घेवड्याची शेंगाची भाजी बनवू शकताय, खूप टेस्टी होते बघा.
छान झाले. तुम्ही डब्याला मुलांच्या पण देऊ शकता, थोडंसं तिखट कमी टाकून. बाय बाय, धन्यवाद.